नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, नुकत्याच झालेल्या राज्य नाट्य स्पर्धेमध्ये आमच्या सृजन द क्रिएशनच्या सर्व नाटकाच्या सर्व कलाकारांना राज्य नाट्य स्पर्धेतर्फे प्रशस्तीपत्रक मिळाले. अर्थातच त्यांनी केलेल्या कामगिरीचं आणि त्यांनी दाखवलेल्या कौशल्याचं हे. तर मंडळी, त्यातलंच साती साती पन्नास ह्या नाटकाचे याचे शो करायचा हा मानस होता समस्त कलाकारांचा. त्याचप्रमाणे आमचे सर्वे सर्व श्री राजेश देशपांडे सर. मंडळी, संजय पवार लिखित साती साती पन्नास हे जे नाटक आहे तर एक चांगली कल्पना आहे, चांगला विषय मांडला आहे लेखक श्री संजय पवार यांनी. सो या नाटकाच्या निमित्ताने आज आमच्या कार्यशाळेत मी भेट दिले आणि अर्थातच आनंदाची गोष्ट अशी, मी देखील आमच्या सृजन द क्रिएशन या कार्यशाळेचा भाग आहे. सो सरांनी केलेलं मार्गदर्शन याचं चीज आमचे सर्व सृजन द क्रिएशनचे शिलेदार समस्त सदस्य करतच आहेत. मंडळी, तुम्ही देखील सहभागी व्हा आमच्या सृजन द क्रिएशनच्या या कार्यशाळेत आणि अशा चांगल्या चांगल्या मिळणाऱ्या पर्वणीच म्हणा, गोल्डन अपॉर्च्युनिटी ह्या मिस करू नका. तर मंडळी, आता बघूया ह्या नाटकाची जी हालचाल चालू आहे, मुलांची रिहर्सल चालू आहे, सर त्यांना शिकवत आहेत आणि एकंदरीत आमच्या ह्या कार्यशाळेचा त्या हॉलवरचा जो ॲटमॉस्फिअर आहे तो तुम्हाला दाखवतोय. सो चला तर.
तर मंडळी, आता तुम्ही पाहताय हा जो सेट आहे तो साती साती पन्नास या नाटकाचा सेट आहे. हा रंगमंच सजलेला आहे. तुम्ही पाहताय वर्ल्ड ऑफ वुमन हे सुंदर असं एक घोषवाक्य आहे या नाटकातलं. तर आता जो रंगमंच उभा आहे तो तुम्हाला दाखवतोय. सो हे पहा, सुंदर असं ह्या नक्षीकाम केलेलं आहे, चांगले पेंटिंग्स बनवलेले आहेत आणि नाटकाला मंडळी आता थोड्याच वेळात सुरुवात होणारही आहे. सात वाजताचा शो आहे. तत्पूर्वी तुम्हाला मी हा एक छोटासा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मंडळी. आणि आता रेडी.
थिएटरिकल ॲडजस्टमेंट आहे पोझिशनचा.
मंडळी, स्वतः सर अगदी बारीक बारीक गोष्टींचे बारकावे आम्हाला सांगत असतात आणि ते आमच्याकडून घडवून घेतात सर. ही आमच्यासाठी मोठी भाग्याची गोष्ट आहे की राजेश सरांसारखी व्यक्ती आमच्या आयुष्यात आली आणि आम्हाला ते भेटलेत. So happy. आणि आता तुम्ही पाहताय सगळ्या या आमच्या ॲक्टिव्हिटी सेंटरमधली मुलांची धावपळ, नाटकाच्या तालमी चालू आहेत. एकंदरीत चांगलं वातावरण आहे.
तर नमस्कार मंडळी, माझ्यासोबत आहेत आमचे सृजन द क्रिएशनच्या संस्थेचे सर्वेसर्वा श्री राजेश देशपांडे सर. तर नुकत्याच चाललेल्या ह्या सिरीजच्या म्हणजे साती साती पन्नासच्या ह्या एक ह्या नाट एक दोन अंकी एकांकिकेचे शो आमच्या बोरिवलीत इथे चालू आहेत. तर मंडळी, साती साती पन्नास या नाटकाबद्दल सर आपल्याला दोन शब्द सांगणार आहेत. तर सर.
नमस्कार, मी राजेश देशपांडे. अ, सृजन the creation ही कार्यशाळा आणि संस्था गेली चार वर्ष नवोदित कलाकारांना मार्गदर्शन करून त्यांना पुढे जाण्यासाठी संधी देण्याचा प्रयत्न करते. अ, सृजन द क्रिएशनच्या कार्यशाळेतून तयार झालेले अनेक कलाकार आज व्यावसायिक रंगभूमी, मालिका, चित्रपट, वेब सिरीज येथे अ, स्थिरस्थावर होण्याचा प्रयत्न करतायत, पुढे जाण्याचा प्रयत्न करतायत. आम्ही दरवर्षी राज्यनाट्य स्पर्धा, एकांकिका स्पर्धांना एकांकिका करतो, नाटकं करतो. मागची तीन वर्ष आम्ही राज्यनाट्य स्पर्धेत तीन तीन नाटकं करतोय, त्यांना बक्षीसही मिळालेत. यावर्षी पण आम्ही राज्यनाट्य स्पर्धेमध्ये तीन नाटकं केली. एक माझ्या आजीचा बॉयफ्रेंड, दुसरं नाते अपुले आणि तिसरं साती साती पन्नास. या तिन्ही नाटकातल्या कलाकारांना राज्यनाट्य स्पर्धेमध्ये प्रशस्तीपत्रकं अभिनयाची मिळाली. आणि साती साती पन्नास हे ज्येष्ठ लेखक, क्रांतिकारक लेखक संजय पवार यांचं एक खूप महत्त्वाचं एक नाटक आहे आणि त्याचे आम्ही आता प्रयोग सुरू आहेत आमचे बोरिवलीमध्ये. चार प्रयोग झालेत, सव्वीस तारखेला पाचवा प्रयोग होणार आणि त्याच्यानंतरही ह्याचे आम्ही प्रयोग करणार आहोत. हे एक प्रायोगिक नाटक आहे. पुढच्या काही काळानंतर या जगाची अवस्था काय असेल, स्त्रियांचं स्थान काय असेल, पुरुषांचं काय असेल, हा विषय खूप अत्यंत गांभीर्याने आणि परिणामकारक संजय पवार यांनी मांडलेला आहे आणि आमचे सगळे नवोदित कलाकार मन लावून तो पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. तर साती साती पन्नासच्या या प्रयोगाला तुम्ही सर्वांनी यावं आणि आमच्या नवोदित कलाकारांना प्रोत्साहन द्यावं ही नम्र विनंती. फार फार तर काय होईल, सुपरहिट होईल.
धन्यवाद सर. तर मंडळी, आता आपण स्टेजवर जाऊया. माझ्या पाठीमागे बघताय तुम्ही, हा पूर्ण स्टेज आपल्या ह्या साती साती पन्नासच्या ह्या नाटकाचा आहे आणि आपण ह्या कलाकारांशी थोडीशी मनोगत घेऊया, थोडीशी चर्चा करूया. सो चला, सर्वप्रथम गीता पेडणेकर आपल्यासोबत आहेत, तर त्यांना विचारूया आपल्या सृजन the creation या संस्थेबद्दल आणि तुम्हाला मिळालेली ही पर्वणी ह्या नाटकाची साती साती पन्नास याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नमस्कार. स- प्रथम मी राजेश देशपांडे सर आणि सृजन the creation यांचे खूप खूप आभारी आहे. मी एक सेवानिवृत्त शिक्षिका आहे आणि या सृजन the creation Rajesh Deshpande Rajesh Deshpande अ, च्या जे वर्कशॉप चालवतात त्याच्यात आले आणि मला असा एक वेगळाच अनुभव म्हणजे असं कुठेच मिळणार नाही. मी एक शिक्षिका असून खूप अजून शिकते. सरांनी खूप खूप मार्गदर्शन सर इतकं सुंदर करतात. म्हणजे मला आता कळलं की मुलांना साठ मुलांना शिकवणं वेगळं असतं आणि स्वतः शिकणं वेगळं असतं. आणि सर प्रत्येक बारीक बारीक गोष्टी आप आम्हाला शिकवतात. म्हणजे अभिनय कसा करायचा, कसं उभं राहायचं. आणि हे अत्यंत म्हणजे माफक दरात आहे. बाकी सगळीकडे बघितलं तुम्ही तर नुसताच पैशाचा डोलारा दिसेल तुम्हाला आणि मोठं म्हणजे असं काय म्हणतो म्हणू आपण त्यांना भपका दिसेल, पण इथे असं नाही. सर स्वतः मार्गदर्शन करतात, स्वतः इथे आमच्याबरोबर तासन तास उभे असतात प्रत्येक गोष्टीत. हे साती साती पन्नासमध्ये पण सरांनी मला एक छोटीशी म्हणजे एक भूमिका देऊन मला म्हणजे एक भरपूर शिकायला मिळालं. तर सरांचे मी अत्यंत आभारी आहे. आणि या वयात पण मी अभिनय शिक शिकते सरांकडून, अजून उत्साह म्हणजे मला उत्साह काय म्हणतात स्फूर्ती मिळते आणि ह्याच्यापुढे अजून काही भरपूर शिकायचं. साती साती पन्नास या नाटकात सरांनी मला एक संधी दिली आहे आणि त्या संधीचं सोनं करण्याचा मी माझ्या प्रतीने प्रयत्न करते. पण उत्तम सरांचं मार्गदर्शन आहे. या साती साती पन्नासचा संजय पवार लिखित जे आहे नाटक, त्याचा विषय पण अतिशय सुंदर आहे, उत्तम आहे. तरी सर्वांनी आमचं हे नाटक बघायला अवश्य यावं. राजेश देशपांडे सरांचं उत्तम मार्गदर्शन ह्याला लाभलं आहे आणि आम्हाला आशा आहे ह्याचे एक नाही दोन नाही, आम्ही शिकत शिकत हजार हजार प्रयोग करू. Thank you.
तर जसं की मंडळी आपण साती साती पन्नासच्या सेटवर आहोत. सुंदर असा सेट आहे, तुम्ही पाहताय. हे पहा, मी मगाशी देखील दाखवला होता. आणि आता सेटवर सगळे कलाकार रेडी होऊन आलेले आहेत. तुम्ही पाहताय, हे पहा, ते पहा, सर्व कलाकार रेडी आहेत. आणि इकडे सुद्धा सो बॅकस्टेजचे आर्टिस्टसुद्धा रेडी आहेत. आणि आता आपण कलाकारांशी थोडेसे गप्पा टप्पा मारूया एक दोन मिनटं. सो ताई,
नमस्कार, माझं नाव चैताली जोशी. सर्वात पहिले मला राजेश देशपांडे सरांचं आणि सृजन द क्रिएशनचं मनापासून आभार मानायचे आहेत, कारण मी सृजन सृजन the creation हे ऑगस्ट महिन्यात जॉईन केलं. तेव्हापासून आजचा माझा प्रवास हा खूप सुखद आणि छान राहिला. त्यामध्ये माझ्या स्वतःच्या डेव्हलपमेंट सरांमुळे खूप झालेल्या आहेत, खूप चेंजेस आहेत माझ्यामुळे आणि सर खूप पेशंटली आणि खूप छान प्र प्रकारे आम्हाला समजून सांगतात आणि त्यामुळे दिवसेंदिवस आम्ही खूप खुलत गेलो आहे. आम्हाला नाटकामधल्या पुष्कळशा गोष्टी माहिती झाल्या. त्यातनं त्यांनी आम्हाला आता साती साती पन्नास या नाटकामध्ये आम्हाला एक भूमिका देऊन आमच्यावर एक विश्वास टाकला आहे. त्या विश्वासाचा आम्ही नक्कीच चीज करू. आज बावीस ते सव्वीस तारखेपर्यंत त्याचे रोज पाच दिवस संध्याकाळी सात वाजता प्रयोग आहेत. उद्याचा, आजचा आणि उद्याचा असे दोनच दिवस आता सध्याला बाकी आहेत. तर तुम्ही सगळ्यांनी जरूर हे प्रयोग बघायला यावे. ह्या हे नाटक संजय पवारांनी लिहिलं आहे. तर संजय पवारांचा जो हा विषय आहे तो खूपच छान आहे. आजच्या म्हणजे सध्याच्या घडीला तो एक सब्जेक्ट खूप लाईव्हली असल्यामुळे तो खूपच छान आहे. आणि आम्हाला तरी असं वाटतं की आम्ही आता सरांनी आम्हाला जो चान्स दिला आहे त्याच्यामध्ये आम्ही त्यांचं चीज करू. Thank you so much.
हॅलो, मी गौरवी भोसले. आमचा साथी साथीचा प्रयोग सुरू आहे. आज आणि उद्या दोनच दिवस राहिलेत, तेव्हा पुन्हा तुम्ही कधी हा प्रयोग बघाल नाही बघाल, आता या, दोनच दिवस बाकी आहेत, लवकरात या आणि आम्हाला प्रोत्साहन द्या. याच्या पुढेही आम्ही प्रयोग करू, पण आम्हाला तुमच्या साथीची जरूरत आहे. तेव्हा तुम्ही आज आणि उद्या जरूर या आणि आमचा शो हाऊसफुल करा.
तर माझं नाव अर्चना पाटील आणि स्वरांगी जोशी. मी दोन हजार तेवीसला ऑगस्ट बॅचला जॉईन झाले होते. माझा मराठी भाषेत भाषा इतकी वीक होती ना, मी सृजन the creation join केल्यापासून न आणि न ही बा हे मी खूप शिकली. <laughs> म्हणजे प्रत्येक कलाकाराकडून बरंच काही मी शिकले आणि ही मी पहिल्यांदाच नाटक करते आणि प्रत्येक कलाकाराने खूप मेहनत घेतली यावर. तर मला असं वाटतं की काय <laughs> मला असं वाटतं की प्रत्येकाने इथं यावं आणि स्वतःच्या मराठी भाषेवरती काम करावं आणि आमच्याकडून बरंच काही गोष्टी शिकावं, नाटकाकडून, सरांकडून शिकावं, एवढंच बोलेल. Thank you.
नमस्कार, माझं नाव स्वरांगी जोशी. संजय पवार लिखित आणि राजेश देशपांडे दिग्दर्शित नाटक साती साती पन्नासमध्ये मी काम करते. माझी पहिलीच वेळ आहे दोन अंकी नाटकात काम करायची. तर मी सगळ्यांना असं म्हणेन की नक्की नाटक बघायला या. दोन दिवस प्रयोग चालू आहेत. आज पंचवीस तारीख आणि उद्या सव्वीस तारीख, नक्की या.
तर मंडळी, माझ्यासोबत आहे निनाद आणि आपल्याला साती साती पन्नास या नाटकासाठी त्याला गुणवत्ता प्रमाणपत्र मिळालं आहे. सो प्रथमतः निनादचे खूप खूप अभिनंदन आणि निनादला विचारूया आपल्या ह्या नाटकाबद्दल आणि आपल्या सृजन the creation ह्या संस्थेच्या अनुभवाबद्दल.
नमस्कार. ॲक्च्युली माझे स प्र प्रथमच नाटक आहे. याआधी मी फक्त तीन चार एकांकिका केलेत, पण राजेश सरांबरोबर राहून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजवर मी इथपर्यंत पोचलो आहे आणि जे काही मिळाले मी त्यांच्या मार्गदर्शनामुळे मिळाले. आणि साथी साथी हे नाटक ह्यातून मलाही बरंच काही शिकता आलं आहे, कारण आपण बघितलं असेल की साथी म्हणजे जेवढे पण आहेत ते स्त्री पात्र आहेत आणि मी एक एकमात्र पुरुष आहे यात. तर हां, या स्त्रियांकडून पण बरंच काही शिकता आलं आहे आणि एकंदरीत नाटकातून पण बरंच काही शिकता आलं आहे, म्हणून धन्यवाद.
मंडळी, साऊंड सिस्टीम विजय मिरगे, प्राची रिंगे यांच्याद्वारा हँडल करण्यात येत आहे. So all are ready. Okay. मंडळी, आता तुम्ही पाहताय तिकीट बुकिंग चालू आहे. ज्यांनी ज्यांनी तिकीट बुकिंग केलं ती आता येऊन तिकीट इथे विकत घेत आहेत नाटकाचा आस्वाद घेण्यासाठी. तर मंडळी, किती सुंदर नियोजन, सुंदर व्यवस्थापन आमच्या या सर्व सृजन द क्रिएशनच्या समस्त सदस्यांचं. सो खूप छान आहे ही सगळी व्यवस्था आणि खूप छान वाटलं मलासुद्धा, कारण मी देखील आमच्याच सृजन द क्रिएशनचा एक भाग आहे. आणि आमचे गौरवी भोसले त्यांचे मिस्टर हाक मारले की लगेच चहा, नाश्ता, पाणी, जेवणसुद्धा ते उपलब्ध करून देतात. सो धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूया पुढच्या वेळेस, तोपर्यंत बाय बाय.